युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
पिंपळदरे येथे आमदार संतोष_बांगर यांच्या उपस्थितीत विकास कामाला सुरुवात, अनेकांचा शिवसेनेत प्रवेश. औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळदरे येथे दिनांक 7 जानेवारी आमदार संतोष_बांगर यांच्या उपस्थितीत मुंगसाजी माऊली मंदिर सभा मंडपाच्या कामाची सुरुवात करण्यात आली. तत्पूर्वी बसस्थानकाजवळील बिरसा मुंडा चौकात प्रतिमा पूजन करून मान्यवरांनी गावामध्ये प्रवेश केला. यामध्ये 15 लाख रुपयांच्या मुंगसाजी माऊली मंदिर सभा मंडप कामाची सुरुवात टिकाव मारून करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमस्थळी आमदार संतोष_बांगर यांचा ग्रामस्थांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक आखाडा बाळापूर बाजार समिती कृषी संचालक संजय भुरके यांनी केला. यावेळी आमदार संतोष_बांगर यांनी 5 मानधन रस्ते स्वखर्चानं करून देणार असून दलित वस्तीसाठी 50 लक्ष रुपये, अल्पसंख्याकांसाठी 50 लक्ष रुपये असा निधी गावासाठी देणार व इतर विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नसल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी मागील 3.5 महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या विजेचा प्रश्न तात्काळ मार्गी लागला आहे. 427 कोटी रुपयांच्या निधीतून औंढा जिल्हा दाबा पिंपळदरी नांदापूर रस्ता कामास मंजुरी मिळाली असून पुढील महिन्यात कामास सुरुवात होणार आहे. तसेच लाख काकड दाबा पिंपळदरी या 7 कोटी रुपयांच्या रस्त्याच्या कामाची लवकर सुरुवात होणार असल्याचं बांगर यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी बुद्ध विहारास भेट दिली. यावेळी आमदार संतोष_बांगर यांच्या कामावर प्रभावित होऊन गावातील माजी पंचायत समिती सदस्य बुरान शेख, तातेराव शेळके, देवकाबाई रिठे, कासाबाई रिठे, शेख खाजाबाई, केशव ठोंबरे यांनी शिवसेनेत प्रवेश घेतलाय. कार्यक्रमाचं आयोजन बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय भुरके यांनी केलं होतं. यावेळी गावच्या सरपंच रत्नमालाताई भुरके, उपसरपंच गणेश डुकरे, सुरेंद्रजी ढाले, सदस्य शांताबाई रिटे, गजानन डहाळके यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थांची उपस्थिती होती.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.